नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छाटणीविषयी संपूर्ण माहिती केशव सावंत यांच्याकडून.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबा बागेच्या छाटणीविषयी आज आपण हा एपिसोड आपण बनवत आहोत. तर मित्रांनो, छाटणीविषयी पूर्ण मार्गदर्शन हा व्हिडिओमधून सर्व शेतकऱ्यांना आपण छाटणीविषयी मार्गदर्शन करणार आहोत. खूप दिवस झालं व्हिडिओ बनवण्याची वेळ आलेली नाही, कारण आंबा बागेची छाटणीमुळे आम्हाला व्हिडिओकडे लक्ष देता आलं नाही. त्यासाठी आज आपण आंबा बागेची छाटणीसाठी व्हिडिओ आज आपण तयार करत आहोत. तर मित्रांनो, छाटणी करत असताना मेन घ्यावयाची काळजी, तर मित्रांनो काळजी घे, आंब्याची छाटणी करत असताना या मदर खोडाला ज्या खाली फांद्या असतात ह्या फांद्या कमीत कमी दोन अडीच फुटापर्यंत खालून काढून घेणं गरजेचं आहे. या झाडाला कुठेही फांदी नाही, त्यामुळे आपण या झाडाची फांदी आपण ठेवलेली आहे. तर आपण ज्यावेळेस आपण छाटणी करतो त्यावेळेला छाटणी करत असताना छाटणीचे प्रकार दोन ते तीन प्रकार आहेत. तर मित्रांनो, गेल्या वर्षी या ठिकाणी तुम्ही आपण झूम करून बघू शकता, तर गेल्या वर्षी या ठिकाणी हरड छाटणी केली होती. तर हरड छाटणी केल्यानंतर ह्याला आत्ता ही पालवी चालू वर्षी फळ देण्याचीच आत्ता ही पालवी झालेली आहे. ही बागेची छाटणी खूप लेट झाली होती. लेट झाल्यामुळे हरड छाटणी झाल्यामुळे ही पूर्ण बाग फेल गेली होती. कमीत कमी तीन ते चार वर्ष या बागेला अजून फळ आलेलं नाही. तर आपण ही शेतकरी चालू वर्षी बाग काढून टाकणार होता, पण आपण या शेतकऱ्यांना चांगला सल्ला देऊन यावर्षी आपण या बागेला चालू वर्षी भरपूर प्रमाणात फळ काढून देतो ही हमी दिलेली आहे. आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्याला या बागेची छाटणी करण्यासाठी आज आपण कुर्डुवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. तर छाटणी करत असताना काही लेबरना छाटणी म्हणजे काय माहीत नसतं आणि यूट्यूबचे व्हिडिओ बघायचे आणि छाटणी करायची, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान होते. आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे असं भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर आपण तर आपण एखाद्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जातो आणि त्या प्लॉटवरती गेल्यानंतर बागेची काडी बाग पाहावी पहिल्यांदा. काडी पाहिल्यानंतर या बागेची छाटणी करावी लागते का, कशा पद्धतीने छाटणी केली पाहिजे, त्यानंतर काडीतलं अंतर किती आहे, दोन्ही पेऱ्यातलं अंतर किती आहे, सगळं पाहून झाडाची हाईट किती आहे, झाडाचा गोलाकार किती आहे, झाडाच्या फांद्या भुईला किती टेकलेल्या आहे, हे सर्व पाहून त्या झाडाची छाटणी करणं गरजेचं आहे. कारण झाडाचा बॅलन्स, इनबॅलन्स आणि बॅलन्स ही दोन्हीही झाडाचा पाहिला पाहिजे. आणि झाडाचा जेवढा बुंदा मोठा आहे तेवढं झाड उंच झालं पाहिजे. आणि जर बुंदा लहान असेल तर झाडाची हाईटही खाली राहिली पाहिजे. तर हाईट मेंटेन छाटणी करणं गरजेचं आहे, कारण आत्ताच्या युगात जर फळ काढणारी झाडावरती चढून फळ काढणारी संख्या कमी आहे, तर आपल्याला खालून झाडाचं फळ काढता यावं त्यासाठी इस्रायल पद्धत ही त्यासाठी आहे. तर इस्रायल टेक्निकलच्या आपण जर पाहिलं तर इस्रायल तंत्रज्ञान वापरून काही शेतकऱ्यांनी फळबाग लावलेले आहे, त्या झाडाची हाईट कमी झाली पाहिजे, तर छाटणीत पूर्ण बदल केला पाहिजे. काल छाटणी आहे ते आज करून चालत नाही, आज आहे ते उद्या करून चालत नाही. जसजसं तुमचं कालावधी कल्टरचं कालावधी जसा जवळ येईल, तर जसजसं कल्टरचा दिवस कालावधी जवळ येईल, महोऱ्याचा कालावधी जसजसा जवळ येईल तसतसा छाटणीत बदल केला पाहिजे. आणि आपण गेल्या वर्षी पडलेल्या वर्षीही काही चुकून बागा राहिल्या होत्या न छाटलेल्या, आणि त्यांचा जसा आमच्याशी कॉन्टॅक्ट झाला त्या बागा आम्ही महोरेच्या अगोदर महिना ते दीड महिना आम्ही त्या बागेची छाटणी करून त्यांना आपण त्या बागेला पाहिजे तसा मा, मा म्हणजे फळ दिलेलं आहे. तर आपला अशी एकच आपली एकमेव टीम आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये की संपूर्ण फळबागेची छाटणी करते. आंबा रोपं लागण करणे, आंब्याचं दुट्या काढून देणे, त्यानंतर लागण आंब्याची रोपाची लागण करून देणे, आंबा रोपं लागण करून देणे, अशा वेगवेगळ्या आणि सीताफळ, पेरू, आंबा अशा वेगवेगळ्या छाटणीवरती काम करणे आणि छाटणीमध्ये वेगवेगळे टेक्निकल वापरणे, छाटणीमधून शेतकऱ्यांना चांगला सल्ला देणे. आणि एक गोष्ट सांगायचं म्हणजे तर आपण त्या शेतकऱ्याच्या ज्यावेळेस बागेमध्ये जातो त्यावेळेस ती लागण किती बाय किती आहे, त्यानंतर दोन्ही झाडाच्या मधलं अंतर किती आहे, हे सर्व बाबी पाहून त्या बागेला कोणता आजार आहे हे शेतकऱ्यांना समजावून सांगून त्याच्यावरती टेक्निकल, त्याच्यावरती कर्सरडिंग करणारे असे सर्व आम्ही कॉन्टॅक्ट नंबर आम तर कर्सडिंग करणारे लोक. त्यानंतर आपण काही शेतकऱ्यांनी काय केलेलं असतं, काळ्या रानामध्ये त्यांना अनुभव नसतो आणि काळ्या रानामध्ये बागेचं लागण केलेलं असते, तर त्या बागेला ताण येत नसल्यामुळं काही शेतकरी असे वैतागून जातात की काय करावं, चालू वर्षी बाग काढून टाकावी की काय, असे भरपूर प्रश्न शेतकऱ्यांचे असतात. तर अशी आम्ही एकमेव टीम आहे सावंत टीम छाटणी ग्रुप बनाळी. या सावंत टीमनं आतापर्यंत भरपूर असे शेतकऱ्यांना मदत केलेली आहे की त्यांना आंबा बाग काढून टाकू नये यासाठी प्रयत्न करून अशा बागा भरपूर सक्सेस केलेल्या आहेत आणि त्यांना चालू वर्षी गेल्या वर्षी भरपूर असं उत्पन्न देऊन त्यांच्या म्हणजे सावंत ही बाग सक्सेस झाल्या असं आम्हाला मॅसेज किंवा कॉल करून किंवा फोन येऊन आम्हाला बागा बघायला बोलवलं, पण आम्हाला आमच्या कामातून त्यांच्या बागेत जायला मिळालं नाही. आणि असे रिझल्ट वेगवेगळे रिझल्ट आलेले आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा शेतकऱ्यांना आम्हाला दाखवायला आम्हाला मिळालेलं नाही आणि व्हिडिओ क व्हिडिओकडे आमचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं आम्ही व्हिडिओपर्यंत आजपर्यंत जी छाटणी व्हिडिओही बनवले, पण ज्या ज्या बागेंचे रिझल्ट आले ते व्हिडिओ आम्ही टाकलेले नाहीत. असे भरपूर शेतकरी आहेत की ज्यांना आपण त्यांच्या बागेला तीन ते चार वर्षाची, कमीत कमी सहा सात वर्षाच्या बागा झाल्या तरी त्यांना एकही फळ त्यांना मिळालेलं नव्हतं. पण अशा बागा कारण का मिळालं नव्हतं, तर अशी छाटणी करणारी काही लोकं असतात की त्यांना छाटणीचा परिपूर्ण अभ्यास नसतो, त्यामुळं अशा भरपूर बागा फेल गेलेल्या बागा, छाटणी वि व्यतिरिक्त बागा गेलेल्या फेल, त्या आपण छाटणी तंत्रज्ञान ज्या बागा बघून, झाडाची कंडिशन बघून त्या झाडाला टेक्निकल वापरून खत पाणी व्यवस्थापन आपण फ्रीमध्ये मार्गदर्शन आपल्याकडं भरपूर असे कंट्रक्शन आहेत त्यांच्याकडून आपण फ्री मार्गदर्शन दिलेलं आहे आणि त्यांना जेवढं अपेक्षित उत्पन्न आहे तेवढं अपेक्षित उत्पन्न आपण त्यांना काढून दिलेलं आहे. असे भरपूर शेतकऱ्यांची नावंही न सांगता येणार नाहीत एवढी नावं आहेत आणि ती शेतकरी एवढे खुश आहेत की तुमच्यामुळं आमची बाग राहिली आणि आम्हाला त्या बागेचं खरं रूप काय आहे ते कळालं. तर मित्रांनो, जर तुमच्याही बागेचं करसडिंग असो, अशा वेगवेगळ्या कुठलंही मार्गदर्शन असो, आपलं पूर्ण संपूर्ण मार्गदर्शन एकदम फ्रीमध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हीही असं जर वेगवेगळ्या बागेच्या ह्याच्यातनं जर कंटाळला असाल आणि जर काही काळ्या रानात अशी जर जमिनीत जर तुमची बाग सक्सेस होत नसेल तर एक वेळ सावंत छाटणी ग्रुपशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या बागेचा निर्णय घेऊ शकता. तर मित्रांनो, तुमच्याही बागेची फळ छाटणी असो, इतर कोणतीही कामं बागेतली असल्यास तर खाली दिलेला नंबर आहे, या नंबरवरती कॉल करू शकता. मी केशव सावंत, धन्यवाद.
चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, जर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, पहिल्या छाटणीपासून ते शेवट हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन त्यांच्याकडे फ्री आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या ब्लॉकमध्ये भेटूया. धन्यवाद.